नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये असे काही प्रश्न बघणार आहोत जे परीक्षेला रिपीट होत असतात आणि आपण त्या प्रश्नांचे रिव्हिजन या ठिकाणी करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई प्रांताबद्दल किंवा द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली, त्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झालेली आहे, पहिले मुख्यमंत्री कोण, महाराष्ट्राबद्दल अशी आपण डिटेल्समध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स घेणार आहोत या ठिकाणी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर आपण वळूयात आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, सर्वच प्रश्न तुम्ही टिकमार्क करू शकता. सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहे आणि परीक्षेमध्ये आलेले आहेत या अगोदर आणि समोरही येण्याची संभाव्यता आहे. तर पहिला प्रश्न आहे, मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण? या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे, पहिले सुरुवातीला हे लक्षात घ्यायचे आहे, मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर बाळासाहेब खेर हे मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री आहे. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, मुंबई प्रांताचे विचारलेले आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956 या दिवशी करण्यात आली. त्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना ही 29 डिसेंबर 1953 या दिवशी करण्यात आली. आणि राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर फाजल अली. हा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. तर अध्यक्ष कोण होते? फाजल अली हे अध्यक्ष होते राज्य पुनर्रचना आयोगाचे. आणि सदस्य कोण होते त्यांच्यासोबत? तर हृदयनाथ कुंजरू व M.K. Panikkar. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 या दिवशी करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर या ठिकाणी प्रश्न काय बघितलेला आहे आपण, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर 1 नोव्हेंबर 1956 या दिवशी द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना करण्यात आली. तर मग या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर यशवंतराव चव्हाण हे द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. इथपर्यंत क्लिअर झाले विद्यार्थी मित्रांनो. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूयात.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर ते आहेत यशवंतराव चव्हाण. यामध्ये तुम्ही कन्फ्युजन व्हायचे नाही आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते, तसेच द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते श्री प्रकाश. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण? तर महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री होते मारुतीराव कन्नमवार. महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कोण होते? तर मारुतीराव कन्नमवार. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण? या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये सुरुवातीचे मुख्यमंत्री व राज्यपाल बघितले आहे. तर आता बघूयात महाराष्ट्र राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री कोण होते? तर ते होते नाशिकराव तिरुपुरे. तर नाशिकराव तिरुपुरे हे महाराष्ट्र राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील नागपूर हे शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सारसनगरी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जायचा? तर सारसनगरी म्हणून गोंदिया या जिल्ह्याला ओळखले जात होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचे बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंतचे सर्व प्रश्न या ठिकाणी आपण सोडवून घेणार आहोत. आणि तुम्ही या प्रश्नांचा देखील बघू शकता काठिण्य पातळी कशी आहे. जसे की प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात त्याच प्रकारचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता, जे की तुमच्या नक्कीच उपयोगी पडणार आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह केल्यास मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला नक्कीच मिळत राहील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चिपको आंदोलनाचे प्रणेते कोण? तर चिपको आंदोलनाचे प्रणेते हे सुंदरलाल बहुगुणा आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित व्यक्ती कोण? तर नर्मदा बचाव आंदोलनाशी संबंधित व्यक्ती आहे मेघा पाटकर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बचपन बचाव आंदोलनाचे प्रणेते कोण? तर बचपन बचाव आंदोलनाचे प्रणेते हे पंडित मदनमोहन मालवीय हे होते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही प्रत्येक प्रश्नाला टिकमार्क करून घेऊ शकता. सर्व प्रश्न हे IMP आहेत.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पाणी पंचायत संबंधित व्यक्ती कोण? तर पाणी पंचायत संबंधित व्यक्ती आहे विलासराव साळुंके. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दत्त महात्म्य हा 7000 ओळींचा ग्रंथ कोणी लिहिला? तर दत्त महात्म्य हा 7000 ओळींचा ग्रंथ वासुदेव बळवंत फडके यांनी लिहिलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वासुदेव बळवंत फडके यांनी कोणाला एकत्र आणून उठाव केला? तर वासुदेव बळवंत फडके यांनी रामोशी यांना एकत्र आणून उठाव केलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अकोला करार कधी झाला? हा देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर अकोला करार कधी झालेला आहे? तर 1947मध्ये. तर मग नागपूर करार कधी झालेला आहे? तर नागपूर करार हा 1953मध्ये झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला परीक्षेमध्ये काय प्रश्न येतील हे आपण नक्की सांगू शकत नाही, परंतु आपण जे मागच्या जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले प्रश्न आहेत किंवा अतिसंभाव्य जे प्रश्न आहेत त्याच प्रश्नांचा या ठिकाणी सराव करत आहोत, जे प्रश्न तुम्हाला नक्कीच तुमच्या परीक्षेसाठी लाभदायक ठरणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर हे सर्वांनाच माहिती आहे, 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि निर्मितीनुसार महाराष्ट्र हे 14वे राज्य आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर महाराष्ट्र राज्याची जेव्हा स्थापना झाली म्हणजेच 1 मे 1960 या दिवशी, तेव्हा महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? तर 26 जिल्हे होते आणि 4 प्रशासकीय विभाग होते. आता 36 जिल्हे आहेत आणि 6 प्रशासकीय विभाग आहेत, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक आहे नरेंद्र जाधव. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हा देखील परीक्षेमध्ये प्रश्न येतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लांब नदी कोणती? तर भारतातील सर्वात लांब नदी आहे गंगा आणि आपल्याला जर ते किलोमीटरमध्ये विचारले तर 2525 म्हणजेच 25-25 किलोमीटर एवढी भारतातील सर्वाधिक लांब नदी आहे. कुठली? तर गंगा नदी. लक्षात ठेवण्यासाठी इथे 25, इथे 25 असे आपण लक्षात ठेवायचे आहे, 2525 किलोमीटर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे आणि महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीची लांबी आहे 668 किलोमीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.